हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो नाशिकला, तर चला.
ही बॅग घे की अजून एक.
पडते की आकाच्या पडते की आकाच्या मरून भोकला यायचं नाही का?
कसं आहे आता तू?
चप्पल ती का चाललं? हो, चाललं.
बाबा, थांबा थांबा थांबा.
जरी हे कर. काय तर राहिलं नाही ना?
मामीने मम्मीची ओटी भरली, पण त्या टायमाला मी रेडी होत होते म्हणून काय मला शूट घेता आला नाही. मामाने आम्हाला पैसे पण दिले कपडे घेण्यासाठी. आम्ही अजून 4 दिवस राहणार होतो आणि तिकडंच कपडे घेणार होतो, पण अचानक दादाचं एक्झाम आली, तर मग आम्हाला अर्जंटली नाशिकला यावं लागते. आता आम्ही इकडंच नाशिकलाच कपडे घेऊ.
पादी मला पादी पादी. तू दे मला. चल, येतो का माझ्याबरोबर? चालले आत्या दादी.
सोने भी नहीं देते मुझे.
ते झाले ही कधी जाऊ नका.
मामी कुठे गेली? मामीला बाय करा.
बसा, उघडा.
चला.
त्याला यायचंय, येऊ दे.
ये, चल.
चल.
चल. त्याला न्यायचं येऊ दे, काय तिथं.
दर लागला नाही.
Bye bye bye.
Bye.
नको मम्मी, रडू करू. कशाला रडते गं? काय नाही आता मी पहिल्यांदा जाताना चालले काय आता? नको, हे करू नको, वाईट वाटून घेऊ नको मम्मी.
बाबा. कशामुळे मम्मी रडाय?
काकाजी.
हो.
रडू येत असत.
बाबा बी रडायले आज, काय झालं?
आजी बाबा दोन्ही इमोशनल झालते, त्यांना रडू येत होतं. पण आता आम्हाला नाशिकला तर जावंच लागणार आहे. आणि श्रीचं चालू होतं की मला यायचं नाही यायचं, यायचं नाही यायचं. तोच स्वतःचा कन्फ्यूज होता, त्याला यायचं आहे का नाही यायचं आमच्यासोबत.
परत आल्या त्या पुरून बोलायला होत नाही, आली होत गाडी.
तिथे ती बा एक बॅग.
दादा, खांद्यावरची बॅग मला दे.
हा.
खांद्यावरची बॅग मला दे.
कुठल्या साईडला लागते? इथं लागते का? चला मग तिकडे.
नको होतं.
श्री, चल, हात पकड.
येतोय बाबा, वजन लय होतं.
अरे मग मी घेते.
कुणाची आहे?
श्री, बाय.
चला.
हे तुझ्या हाताला धर.
हो, गाडी आई है. चल, चल. आम्ही बसलेलो आहे बसमध्ये. हे बघा, किती मस्त क्लाउड्स आहे, खूप मस्त दिसतंय. इथं गर्दी जमा झालती आणि पोलीसचे कार वगैरे होते. नंतर आम्हाला कळलं की इथं ॲक्सिडेंट झालेला आहे.
10 hours later.
आता नाशिक जवळ आलेलं आहे आणि आता आम्ही उतरणार आहे. आम्ही बसमधून उतरलेलो आहे, आता रिक्षामध्ये बसलो आहे. पाऊस होता म्हणून काय मला उतरल्याचा शूट घेता आला नाही.
चला घरी. गेटच्या समोर घ्या ना, पलीकडचं पलीकडचं.
दुकानासमोर त्या.
पुढे पुढे पुढे. ह्या असं कॉलनीत इकडे गेट आहे, इथं आतमध्ये इथंच गेट आहे समोर.
ते बस बस बस.
माझ्याकडे बॅग आहे.
हा हा, पकडते.
कसले झाले आणि दिवसभर प्रवास करून. चला, आता वरती सामान घेऊन जाऊ.
चला.
बॅग उचला. उघडा.
हे बघा, आजीने असे यूज अँड थ्रोवाले प्लेट्स दिलेले आहेत आम्हाला वाटेत खायला. हे बघा, आजीने एवढं मोठ्या डब्यात आम्हाला साबुदाण्याची खिचडी दिलेली आहे, म्हणजे दोन टायमाचं जेवण दिलेलं आहे.
आम्ही दुपारी पण खाल्लंय आणि आता संध्याकाळी पण खातोय. आज एकादशी आहे ना.
<laughs> आणि माझ्यासाठी चिप्स आणि हे पण दिले ते, पण ते मी वाट्यात खाऊन टाकले सगळं. याच्यात काहीच तुम्हाला चिप्स एवढंच छोटं दिसत असेल, सगळं खाऊन टाकलं. आणि ही वाली चकली मम्मीला खूप आवडते म्हणून आजीने दिलेली आहे.
बघा, आजीने शेंगदाणे, मम्मीने माझ्या शेंगदाणे दिले. साबुदाणा खिचडी.
आणि इकडं असे
मुलांना असं खायला आवडतं, वेफर्स येते बसमध्ये म्हणून. आणखीन आहेत वेफर्स येते, साबुदाणा खिचडी पण आहे. आता काय आम्ही संध्याकाळी करणार नाही काही.
<laughs> सगळं ऑलरेडी भेटलेलं आहे.
आज स्वयंपाकाला सुट्टी.
मस्त शब्द है, छुट्टी.
इथं दादा पण आहे.
आदारला भूक लागली, दुपारी थोडं खाल्लं होतं त्यांनी.
मी तर थोडंसं साबुदाणा खिचडी खाल्ली, मी सगळं चिप्स खाल्लेत सगळे.
प्रवासात खाल्लं होतं. घ्या खाऊन.
हो.
हो.
पप्पा शॉपवर आहेत, पप्पा काय अजून आलेले नाही आहेत. आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.